प्रेक्षकांनो, आज ठरलं तर मग या मालिकेमध्ये शेवटी सत्याचाच विजय झालेला आहे. जबरदस्त दाखवलंय त्यांनी. अर्जुन आणि सायलीची एंट्री झाली आहे कोर्टामध्ये. रविराज सुभेदार अर्जुनला ऑल the best करताय. आता अण्णा म्हणतो, हा अर्जुन सुभेदार मधीच कुठनं आला? यांच्यात या किल्लेदारामध्ये विस्तव जात नव्हता ना? नागराजला विचारतोय तो, काय हो, काय चाललंय? नागराज म्हणतो, दादाने मला काहीच कल्पना दिली नव्हती, मला नाही माहिती त्याच्या मनात काय चाललंय. कल्पनाताई म्हणते, सायली हे सगळं काय आहे? सायली म्हणते, आई जरा धीर धरा, सगळं कळेल तुम्हाला. अर्जुन म्हणतो, प्रतापरावांना कोर्टाच्या परमिशनने तुमचा वकील मी आहे. मग आता अर्जुन म्हणतो, your honour, Pratap सुभेदारांना अडकवण्यात आलंय ह्या ड्रग्ज प्रकरणामध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टी प्रूव्ह करण्यासाठी माझा पहिला आणि शेवटचा विटनेस एकच आहे, तो म्हणजे महिपत शिखरे. सगळ्यांच्या चेहऱ्याचे रिॲक्शन काहीतरी वेगळंच आहे, पण प्रतापराव मात्र मनात विचार करत असतात, मला वाटलंच होतं अर्जुन पुन्हा महिपतवर बिनबुडाचे आरोप करणार आणि हे सगळं प्रकरण चिघळणार, माझं नुकसान करणार आहे अर्जुन. रविराज अर्जुनला का आर्ग्युमेंट करू देतोय? आता सायली महिपतकडे रागाने बघत असते. मग अर्जुन कोर्टाला परवानगी मागतोय महिपत शिखरेला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यात यावं म्हणून. आता महिपत आलाय विटनेस बॉक्समध्ये. अर्जुन म्हणतो, काय मग मिस्टर महिपत शिखरे, तुम्ही सुप्रसिद्ध बिल्डर आहात ना? मग अण्णा म्हणतो, हो, माझा पोटापाण्याचा धंदा आहे. अर्जुन म्हणतो, पोटापाण्याच्या नावाखाली आणखीन काय काय धंदे आहेत तुमचे? मग आता ते मध्येच एक वकील म्हणतात, अर्जुन सुभेदारांनी फक्त प्रतापरावांच्या केसबद्दल बोलावं. अर्जुन म्हणतो, तेच करतोय मी वकील साहेब. तर महिपत शिखरे, काय काय धंदे आहेत तुमचे? नाही म्हणजे कुठले कुठले बिझनेस आहेत आणि कसे कसे चालवता तुम्ही आणि काय काय संबंध आहे त्यांचा कुठल्या कुठल्या गुन्ह्याशी? आता अण्णा असा नाटक करतो ना मस्त, तो म्हणतो, कसले कसले गुन्हे साहेब? अहो नाही हो, मी फक्त माझं काम करतो. आता अर्जुन म्हणतो, नाही पण मी तर ऐकले तुम्ही गरजू लोकांना खूप मोठे पैसे देता आणि त्यातनं व्याज कमवता. चैतन्य विचार करतोय मनामध्ये, अर्जुनने हा रूट का पकडलाय? आता हा महिपत म्हणजे अण्णांना टार्गेट करून प्रताप काकांना कसा सोडवणार आहे? प्रिया म्हणते, अरे अर्जुन ना आता ह्या अण्णांना कशाला अडकवतोय मध्येच, बाबांनी ही केस घेतली होती ना? अस्मिता म्हणते, अगं पण अर्जुनला काकानेच दिली आहे ना ही केस, तू कशाला टेन्शन घेते? प्रिया म्हणते, अर्जुनचा या महिपतवरचा राग प्रताप मामावर शेकायला नको. पण आता लगेच अण्णा म्हणतो, अहो नाही हो, मी कोणाला व्याजबीज नाही घेतो, म्हणजे एखाद्याचा आडल्या बिडल्याला ना मदत करतो मी, म्हणजे सढळ हाताने मदत करतो. अर्जुन म्हणतो, अशीच मदत तुम्ही या प्रतापरावांना पण केली आहे ना, तुमचं स्वतःचा फायनान्स देऊन. अर्जुनने आता कोर्टाला कसले तरी कागद दिलेत, म्हणजे कसली तरी ऑर्डर दिली आणि सांगतोय की ही तीच ऑर्डर आहे ज्या ऑर्डरसाठी या महिपत शिखरेनेच फायनान्स केलेलं होतं प्रतापरावांना. आता लगेच महिपत म्हणतो, हो दिलं ना फायनान्स, मी कुठं नाही म्हणतोय. मग म्हणजे याचा अर्थ काय, त्या ड्रग्सशी माझा संबंध आहे असं थोडी अर्थ होतो याचा. अर्जुन म्हणतो, काय ना शिखरे, मला एक डाऊट आहे, ज्या ऑर्डरसाठी तुम्ही एवढा फायनान्स दिला त्याच ऑर्डरमध्ये कसे काय ड्रग्स सापडले गेले? तुम्ही प्रताप सुभेदारांना का जाब नाही विचारला या गोष्टीबद्दल? अण्णा म्हणतो, नाही हो नाही, मी प्रतापरावांवर डोळे झाकून विश्वास ठेवतो, अगदी देव माणूस आहे प्रतापराव. हे ड्रग्ज बिग्स ठेवायचं काम ना कोणातरी राक्षसानं केलं असेल, नक्कीच राक्षसानं केलं असेल. आता अर्जुन म्हणतो, मी जर म्हटलो की तो राक्षस तुम्ही आहात तर? आता प्रेक्षकांनो सगळ्यांचे चेहरे आश्चर्य आणि अण्णांकडेच बघतायत. आता दुसरा वकील म्हणतो, तुम्ही पुराव्याशिवाय बोलू शकत नाही मिस्टर अर्जुन सुभेदार.
मग आता अर्जुन म्हणतो, हो माझ्याकडे असे काही पुरावे आहेत, मी हे सगळं प्रूव्ह करू शकतो की ह्या सगळ्या कनेक्शनमध्ये महिपत शिखरेच आहेत. अर्जुनने आता तो पेनड्राईव्ह सादर केला आहे, ज्या पेनड्राईव्हमध्ये हे सगळे पुरावे आहेत. Your honour सांगतात की पेनड्राईव्ह कनेक्ट करण्याची व्यवस्था करण्यात यावी. आता तिथे मोठा TV screen आहे आणि त्या TV स्क्रीनला तो पेनड्राईव्ह कनेक्ट करण्यात आला आहे आणि त्यामध्ये महिपत आणि संतोषचे ऑडिओ पुरावे आधी दाखवण्यात येतात, म्हणजे ऐकवण्यात येतात कोर्टाला. त्यात अण्णाने संतोषला सांगितलेलं असतं की तुझा बॉस आहे ना प्रताप सुभेदार, त्याला अडकवाय. अण्णाने संतोषच्या मुलीला ओलीस धरून कसं त्याला ब्लॅकमेल केलं, ही सगळी ऑडिओ क्लिप त्यामध्ये ऐकवण्यात आली आहे प्रेक्षकांनो. अण्णा बघा कसं ऐकतोय स्वतः. अण्णा म्हणत असतो, तुझी पोरगी शाळेत कमी अंथरुणावर जास्ती असती ना, तिच्या ऑपरेशनला 3-4 लाख रुपये लागणार आहे वाटतं. तिकडे प्रताप अडकला की तुला इकडे पैसे मिळतील. आणि आता ऑडिओ झाल्यानंतर व्हिडिओ पुरावा सुद्धा तिथे सादर करण्यात आला आहे. अण्णा संतोषला ऑर्डर देतोय की हे ड्रग्स वगैरे ठेव, असा व्हिडिओ सुद्धा त्यांनी तिथे दाखवलाय. आता सगळेजण अण्णांकडे बघताय. चैतन्य तर सारखं सारखं साक्षीकडे बघत असतो आणि साक्षी मान खाली घालून उशी नुसती बसलेली असते तिथे. प्रतापरावांच्या तर पायाखालची जमीन सरकली आहे अण्णांचं हे रूप बघून. आता हे सगळे पुरावे लोक बघतायत सगळेजण कोर्टातले आणि अर्जुनने सायलीला खुणवलेलं असतं. आता सायली कोर्टाच्या बाहेर जाते. आता ती का जाते हे तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. खूप सस्पेन्स क्रिएट केला त्यांनी आणि जबरदस्त दाखवलं प्रेक्षकांनो. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज प्रत्येकाने एक एक लाईक द्यायला आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. महिपतने आता अर्जुनकडे असं रागाने बघायला सुरुवात केली आहे, पण हे सगळं झाल्यावरही महिपत म्हणतो, नाही हो नाही साहेब, मी नाही हो त्याच्यातला, हे सगळं खोटं आहे जज साहेब, ते व्हिडिओ ते ऑडिओ रेकॉर्डिंग, अहो त्या व्हिडिओतला माणूस तो मी दिसतोय पण तो मी नाही आहे, अहो टेक्नॉलॉजीने हे सगळं दाखवता येतं. आता हे सांगताना सुद्धा अण्णा लटलट कापतोय, पण तरी सुद्धा कॉन्फिडन्स बघा ना अण्णाचा, किती खोटं बोलतोय सगळ्यांसमोर. अण्णा म्हणत असतो, मी त्या व्हिडिओतल्या माणसाला ओळखत पण नाही, तो बिचारा प्रतापरावांच्या घरी कामाला होता, तर मी फक्त त्याला चौकशीला बोलवलं होतं माझ्या घरी, म्हणजे संतोषबद्दल बोलतोय आता हा. अहो त्या संतोषला अर्जुन साहेबांनी मार मार कुत्र्यासारखा मारला हो. हे सगळे आताचे पुरावे आहेत ना, त्याला मार मार मारूनच मिळवले असतील अर्जुन सुभेदारांनी. मी कशाला करू हे सगळं? अहो हे सगळे पुरावे वगैरे ना असे तयार करता येतं हो आजकाल. अहो टेक्नॉलॉजी किती पुढे गेलेली आहे आता. आता मात्र अर्जुन गालातल्या गालात हसतो आणि म्हणतो, बरोबर बोलताय तुम्ही महिपत शिखरे, टेक्नॉलॉजी खरंच खूप पुढे गेली आहे. त्यामुळे आपल्याकडे अशी टेक्नॉलॉजी आहे की ह्या सगळ्या म्हणजे रेकॉर्डिंगमधला आवाज, हा तुमचा चेहरा खरा आहे का खोटा आहे, हे सगळं टेक्नॉलॉजीमुळेच कळणार आहे आता. अर्जुन म्हणतो, your honour, Santosh जमदाडेने दिलेले पुरावे हे प्रूव्ह करतात की हा सगळा घोटाळा महिपत शिखरेने केलाय, प्रताप सुभेदारांनी नाही. अण्णा म्हणतो, अरे देवा मी काय ऐकतोय, मला काही ऐकवत नाही रे बाबा. अहो किल्लेदार साहेब तुम्ही तरी काहीतरी बोला ना. आता रविराज नुसते प्रतापकडे बघून स्माईल देतात. आता अण्णा म्हणतो, नाही नाही नाही, माझ्यावरती असे घाणेरडे आरोप करू नका हो, आई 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 माझ्या छातीत कळ आली. आता अण्णा दुखायचं नाटक करत असतो. साक्षी लगेच अण्णा अण्णा म्हणून जात असते त्यांच्याकडे. नागराज म्हणत असतो, साक्षी थांब जरा, शांत बस. अण्णा म्हणत असतो, डॉक्टरला बोलवा जज साहेब, डॉक्टरला बोलवा. आता छाती दुखायला लागली अण्णाची जोरात. आता लगेच your honour म्हणतात डॉक्टरची व्यवस्था करण्यात यावी. आता लगेच अर्जुन म्हणतो, डॉक्टरची व्यवस्था इथे ऑलरेडी आहे your honour. माझा भाऊ अश्विन सुभेदार स्वतः डॉक्टर आहे, त्यामुळे मी कोर्टाची परवानगी मागतोय की महिपत शिखरे यांना चेक करण्यात यावं अश्विन सुभेदारांनी. आता अश्विन तिथे येतोय, अण्णाला नुसतं धरतो तो, लगेच अण्णा म्हणतो हा हा बरं वाटतंय हो आता, छातीत कळ आली होती हो नुसती, जा तुम्ही जा. <laughs> आता अश्विन त्याच्या जागेवर जाऊन बसतो. आता मग लगेच म्हणतो अहो मला पाणी देताल का हो, अण्णा म्हणतोय अर्जुनला. अर्जुन म्हणतो हो देतो ना, तुम्हाला पाणी पाजायला फार आवडेल मला. आता अर्जुनने कोर्टामध्ये अण्णाला पाणी पण दिले, अण्णा आपला पाणी पितोय हळूहळू, पण आता त्याला काही सुधरेना, करावं तर काय करावं. आता प्रतापराव म्हणतात महिपत तू हा नीचपणा केलायस. आता लगेच हा महिपत म्हणतो अहो काय प्रतापराव तुम्ही तर आरे तुरेवर उतरले हो डायरेक्ट. अहो मी कशाला अडकवू तुम्हाला, मीच सोडवलं असतं का तुम्हाला या प्रकरणातून. मग जरा शांतपणे विचार करा जरा, तुमचा तुमच्या कंपनीतल्या माणसावर विश्वास नाही का? नाही म्हणजे तो का नाही आला स्वतः इथे सगळं सांगायला, सांगा ना मला का नाही आला तो. आता सायली संतोषला घेऊन आली आहे आणि म्हणते संतोष जमदाडे स्वतः आले तिथे. आता मात्र सगळ्यांची बोलती बंद झालेली आहे प्रेक्षकांनो, आता कळेच ना कोणाला. आता ही अस्मिता म्हणते सायलीसोबत का आलाय हा संतोष, हे सगळं काय चाललंय. आता कल्पनाताई म्हणतात अस्मिता सत्य कधीही लपून राहत नसतं. अर्जुन आता कोर्टाला परवानगी मागतोय की संतोष जमदाडेने त्या विटनेस बॉक्समध्ये यावं म्हणून. आता संतोष विटनेस बॉक्समध्ये येत असतो, अण्णाला म्हणतो अर्जुन तुम्ही बसा आता खाली. अण्णा आता संतोषकडे असा रागाने बघतोय खाली बसताना. संतोष आता तिथे येऊन सगळा कबुली जबाब देतोय प्रेक्षकांनो, जबरदस्त. आज तर टीव्हीवर बघायला विसरूच नका तुम्ही. मग आता अर्जुन त्याला विचारतो तुम्ही प्रतापरावांच्या फार्मास्युटिकल कंपनीमध्ये काम करता का? मग संतोष म्हणतो हो मी काम करतो. मग आता अर्जुन विचारतोय तुम्ही महिपत शिकरेला ओळखता का? आता संतोष हे सांगताना जरा पॉज घेतो, पण तरी सुद्धा अर्जुन तीनदा तीनदा विचारतो बोला संतोष तुम्ही ओळखता का महिपत शिखरेला? मग आता संतोष खाली मान घालूनच म्हणतो होय साहेब मी ओळखतो यांना. अण्णा प्रत्येक वेळी संतोषकडे रागाने बघतोय. आता सगळेच जण संतोष काय बोलतोय याची वाट बघताय. संतोष म्हणतो हो मी महिपत शिखरेकडनं पैसे घेतले आणि आमच्या कंपनीच्या त्या ट्रकमध्ये ड्रग्ज सप्लाय केले आणि झालेला सगळा प्रकार संतोषने सांगितलाय. तो काही आपल्याला ऐकवला नाहीये, फक्त दाखवलाय की कशा प्रकारे अण्णा तिथे आला, अण्णाने पैसे दिले वगैरे वगैरे. आता संतोष म्हणतो महिपतला प्रताप सरांना जेलमध्ये अडकवायचं होतं म्हणूनच त्याने मला हे सगळं करायला सांगितलं, मला हे सगळं नव्हतं करायचं, माझ्या मुलीच्या परिस्थितीचा फायदा घेतला याने, म्हणजे मी केलेल्या पापाचं प्रायश्चित्त मला घ्यावंसं वाटलं म्हणून मी आता हे सगळे कबुली देतोय. मी सगळे पेनड्राईव्हचे पुरावे सायली सुभेदारांकडे दिले होते. महिपतचे गुंड मला आणि माझ्या कुटुंबाला मारायला आले होते हो, मी कसाबसा तिथून निसटलो. आता अस्मिता विचार करायला लागते सायलीला का दिले त्याने पेनड्राईव्ह? आणि प्रेक्षकांनो संतोषच्या या कबुली जबाबानंतर त्यांनी इथेच हा रिव्ह्यू आज पूर्ण केला आहे. आणि पुढे आपण बघणार आहोत की महिपत शिखरेला कारावासाची शिक्षा झाली आहे, पण तरीसुद्धा एका प्रश्नाचं उत्तर बाकीच आहे की रविराज सरांना कसं असोसिएट केलं अर्जुनने, हे सगळं कसं घडवून आणलं. हे सगळे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ऐकायची असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ठरलं तर मग माझ्या आवाजात एन्जॉय करा. कसा वाटला आजचा रिव्ह्यू प्रेक्षकांनो मला प्रत्येकाने कमेंट करून सांगा आणि तुम्हा सगळ्यांना happy Holi and have a safe Holi. धन्यवाद.